नमस्कार मंडळी, मी हेमांगी आडकर. मी आज तुमच्या भेटीला घेऊन आलेली आहे तोरणा किल्ल्याची संपूर्ण माहिती. तोरणा किल्ला हा महाराष्ट्राची शान आहे. असा हा किल्ला मोठ्या रुबाबात गेले कित्येक वर्ष उभा आहे. चला तर मग सुरू करूया आपल्या तोरणाला जवळून पाहायला. याआधी माझ्या Bhramanti with HA या चॅनलला लाईक, सबस्क्राईब जरूर करा आणि बेल बटनावर क्लिक करा. इसवी सन 1647मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकलेला पहिला किल्ला तो हाच तोरणा किल्ला. याला पहिले प्रचंडगड नावाने ओळखले जायचे. शिवाजी महाराजांनी वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी हा तोरणा किल्ला जिंकला. स्वराज्याचे तोरण बांधले म्हणून या किल्ल्याला महाराजांनी तोरणा हे नाव दिले. सह्याद्रीच्या पर्वतरांगांमधील एक डोंगरी किल्ला आहे हा. या किल्ल्याच्या दोन्ही बाजूने सह्याद्रीच्या पर्वतरांगा असून गिरिदुर्ग या प्रकारात हा किल्ला येतो. या किल्ल्याचे जेव्हा बांधकाम होत होते त्यावेळेस कामगारांना सोन्याच्या मोहरांचे 22 हांडे सापडले होते. म्हणून या ठिकाणी तोरणजाई देवीचे मंदिर बांधले आहे. तोरणा किल्ला महाराजांसाठी धनलक्ष्मीच ठरला, पण ह्या धनाचा वापर महाराजांनी स्वराज्य निर्मितीसाठी केला. तोरणा किल्ला हा पुणे जिल्ह्यातील सर्वात उंच डोंगरी किल्ला आहे. समुद्रसपाटीपासून 4603 फूट उंचीवर असलेला हा किल्ला महाराष्ट्राच्या पश्चिम घाटातील इतर किल्ल्यांमध्ये वेगळा आहे. तोरणा येथे जाण्यासाठी प्रथम वेल्हे या गावाच्या पायथ्याशी जावे लागते. तिथूनच पुढे किल्ल्यावर जाण्याचा मार्ग आहे. पुण्यापासून अवघ्या 60 किलोमीटरवर हा किल्ला आहे. ट्रेकिंग करण्यासाठी हा उत्तम किल्ला आहे. तोरणा किल्ल्यावरून राजगड किल्ला, सिंहगड किल्ला, रायगड किल्ला, पुरंदर किल्ला, लिंगाणा किल्ला हे किल्ले देखील इथून दिसतात. ऐतिहासिक असा बिनी दरवाजा हे तोरणा किल्ल्याचे प्रमुख आकर्षण आहे. तोरणा किल्ल्यावर तुम्हाला प्रथमदर्शनी बिनी दरवाजा दिसेल. काही पायऱ्या चढून तुम्ही तोरणा किल्ल्यावर प्रवेश करता. किल्ल्यावर मेंगाई देवीचे सर्वात जुने मंदिर आहे. वेल्हे गावातील लोकांचे हे श्रद्धास्थान आहे. नवरात्रात मेंगाई देवीचा खूप मोठा उत्साह असतो. तसेच फेब्रुवारी महिन्यात गावातील मेंगाईच्या मंदिरात मोठी जत्रा भरते. पुढे झुंजारमाची आहे. इथून तुम्हाला आसपासचे सर्व किल्ले दिसतात. झुंजार माचीवरून बुधला माचीकडे जाताना कोकाटे दरवाजा असा मोठा भक्कम दगडात कोरलेला दरवाजा लागतो. बुधला माचीकडे जाण्यासाठी कोकण दरवाजा लागतो. असा हा ऐतिहासिक तोरणा किल्ला नैसर्गिक सौंदर्याने नटलेला आहे. डोंगर, दऱ्या, हिरवीगार झाडी, धुक्याने आच्छादलेले छोटे मोठे डोंगर, टेकड्या, दरीत कोसळणारे धबधबे हे सर्व अविस्मरणीय नेत्रसुख देणारे आहे. तसेच निसर्गप्रेमी, पक्षीप्रेमी यांना तर एक सौंदर्याची खाणच आहे. अशा या दिमाखात उभ्या असलेल्या तोरणा किल्ल्याला नक्की भेट द्यायला या. तर आपल्या भ्रमंतीतील तोरणा किल्ला आपण फिरून आलो. तर पुढच्या भागात नवीन किल्ल्याला भेट द्यायला जरूर माझ्या Bhramanti with HA या चॅनलला लाईक, सबस्क्राईब जरूर करा. चला तर पुढच्या भागात भेटूया नवीन किल्ल्यावर. नमस्कार.